आता पान खातो. हा सुपारी हाय, हे ते कट कसे काय करायचे? हा काय दिला नाही. अरे हा झाड कटिंग करायचा दिला नाही. हा काय अडकेचा काय भेटला नाही की याला? अरे काय करायचं? हा असा कसा काय कटिंग करायचा याला? हाच बीच कट व्हायचा होता वाटतं. असू दे आता, काय वेळेला उपयोग हा करायचा. आरती झाली वाटतं. हा मुंबईकर येताय तो कधी अजून काय आला नाही बा.
अरे हो मॉडेल, कधी आलो?
अरे तू आयला 100 वर्ष आहे तुला.
अरे का रे वा?
अरे आता तुझं नाव घेतला.
अरे नाही, ते मंदिरात आरतीसाठी गेलो होतो, आलो.
ये ये इकडे ये, आत ये.
हा बस बस बस
तू खुर्ची ठेवल्या कधीपासून, तू येशील येशील.
बस बस बसलं.
मी बसलाय, तू बस.
काय चाय पाणी झाली का नाही?
चहा पाणी झाली, तुला चहा घेशील ना नंतर.
चाय बी बाबा मी कसा घेईन बाबा, माझ्या घरात येऊन तुम्हाला विचार चाय पाणी घेशील का नाही? अरे याड्याची भावना आहे तुमची झालं ना गावात राहून. दे बघ जरा जरा पॉस.
हम्म. हा. काय म्हणतो बाकी काय?
काय नाही रे, काय हायला आजच सकाळी आलो.
हम्म.
म्हणलं मरू दे चल मुंबई, आता कंटाळा आला मला, आज सकाळी आलो.
हम्म.
मग काय म्हणते तब्येत पाणी?
डबे बरे ह्या तुझ्याकडे ह्या काय हा दिला नाही म्हणजे अडकीचा नाही काय?
बा आता आम्ही तर नव्हतो ना, मुंबईत होतो.
हं.
ह्याच्यानं काम चालवायचा.
अरे बरं आहे तुझा दोन्ही कामं होतात.
हा याला हा मस्त आहे.
मग मी काय म्हणता, तर तू ते काय कुलूप बिलूप लावून कुठे गेला होतास?
अरे आम्ही नव्हतो इथं,
हा,
आम्ही नव्हतो.
काही गेलास कुठे होतास? काय एवढा घर बीर बांधून?
अरे बाबा काय सांगू तुला.
हा, एवढा दोन मजलीचा घर बांधलास.
अरे हा डबल डबल मजली घर बांधला, पण तो काय इकडं मी शेवटी काय माहिती काय, मग ह्या कर्ज आला ना 2-4 लाख रुपये.
मग कसला?
अरे हा 6 लाख रुपयाचा घर.
हा
मग काय ती माहिती आहे त्या आयला लोक घर बांधताना मस्तपैकी बांधला असा पॉस.
हा
आणि मग जो हा साला हा दगडवाला येत आहे, हा इकडनं वालूवाला येत आहे, मग कोण लोखंड टाकला आणि तो येत आहे, मधीच कोण जो मिस्त्री येत आहेत घर बांधलीन तर.
हा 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 हा.
आणि मग ज्या आयला झाला आता डोक्याला माझ्या असा टेन्शन. मी काय झाला माहिती आहे काय, माझा होता 1.5 लाख रुपयाचा बजेट.
हम्म. हा, तू बोलला होता मला.
हां, बारकासाच बांधायचा छोटूसा.
हा, हा, मोठा बांधलास.
मोठा म्हणजे काय, हा 40 बाय 14चा घर आहे आपला.
काय सांगतो?
हा, मग डब्बल मजली झाला म्हणजे किती झाला, जो 1000-1200 स्क्वेअर फूट झाला.
मग
आणि मग काय तो हा मग आमच्या चुलत्या बिलत्यांची सगळ्यांची जी आमच्या वाटणीला आलेली जराशी जागा होती तिकडे जरासं लांब पडली होती नदीच्या पलीकडं.
हा हा, ती विकली. हा,
झाला मला वाटला कसा इथं येतील 10-15 लाख रुपये.
काय सांगतोस काय?
अरे मग अरे मी जो काय केला म्हटलं ते जर टाकू, बायकोला बोललो ही टाकूया इकून, हाय जराशी ना टाकू इकून.
हा हा हा.
अरे एजंटने मला फसवला.
काय बोलतोस काय?
हा मग मी त्याच्या जीवावर हा सगळ्यांना हा आण तो आण माझे पैसे येणार आहे, हा आण तो आण माझे पैसे येणार आहेत करून जो सगळा आणला, बांधला, घर उभा केला.
मग
लोका मागतं घरी दरवाजात आली की मला दरवाजा बंद.
हा. अरे मग काय झालं मग? मग बायकोला म्हणलो, आजकाल महिला नाही ना, बायकांना मुंबईत पुरुषांपेक्षा डबल पगार.
काय बोलतोस काय?
अरे मग.
होय.
अरे इथं तुझा 10,000 आहे ना, तर तिकडं 25,000 रुपये महिला कमवतात.
हं. काय बोलतोस काय?
मग.
एवढा पगार आहे?
अरे मग म्हणून
अरे आमच्या इकडे 300 रुपयेच घेतात हजेरी.
मी बायकोला सांगितला, तू तुझ्या नातेवाईकांना ह्यांना त्यांना सगळ्यांना फोन कर, त्या भावाबिवासना सगळ्यांना फोन कर आणि विचार काम आहे काय.
हं. हा.
ते बा 2-4 दिवस गेल्याच्या नंतर ती म्हणते काय टेन्शन घेऊ नका, मी फोन लावतो.
हं. हा.
फोन लावला.
हा.
फोन लावला आणि तो बा तिला काम पटकन भेटला.
काय बोलताय?
हो मग.
मग तुला काय मग भेटला नाही?
मग मग मी इकडे गावाला, माझी इकडे चिरीमिरी काम चालू आहेत ना.
हं.
तर मग गावाला मी गेल्याच्या नंतर ती मुंबई गेली आणि मग भेटली 25,000ची नोकरी.
हं. हा.
बोला आहे आपल्या बारा रे, टेन्शन गेला आपला बा, कर्जबाजारीच आहे, लवकर हे होईल.
हं. अरे वा.
आणि मग ती ना आता म्हटली, ती आता एकटी होती ना तिकडं, तवसर ती काय ह्याच्याकडे 4 दिवस, त्याच्याकडे 4 दिवस, एक महिना काढला.
हं. बरोबर आहे.
हा, मग नंतर मग म्हणायला लागली, आता लोकांच्या दरवाज्यात मी किती दिवस.
बरोबर आहे, हा पण तुझा बरोबर आहे रे.
हा, मग लोकांच्या दरवाज्यात मी किती दिवस राहायचा ना.
हा. होय.
तर मग तिला म्हटलं, अगं माना पण बघ एखादा 25-30 हजाराचा नोकरीचा. ती म्हणते तुम्हाला 35-40 एक हजाराची नोकरी भेटेल.
हा.
आयला माझ्या मनात असं ना चांदणा आला.
काय ते मन में लड्डू फुटा.
हा, चांदणा आला. मग मी म्हणतो, अरे 35-40 जर भेटलं ना, मग ह्याचं एवढं आहे, त्याचं तेवढं आहे, मग हे एवढं कमवलं तर एवढं कमी होतील, एवढं ह्याला कर्ज बा माझा नील होईल सगळा.
हं. हं.
मग मी काय काय सांगू माहिती आहे?
हा.
मग मी तिला सांगितलं, मी उद्याच गाडीत बसता.
हा.
ती म्हणते उद्या नको, आजच बसा. अगं म्हटलं
तू आकाशात उडवला उडला सगळा अगोदर.
हो म्हणा राहावं नाही मग. मग आता मग मी तिला सांगितला, आपण मग राहायचा कुठं?
हं.
ती म्हणते एक हाय 10,000 रुपये खोली भाडा देऊन.
हं.
मी 35 मधनं 40 मधनं विचार केला, चल माझं 30 राहतील तरी, 25 एक तरी बसतील.
हं. बरोबर.
मग दोघांचं मिळून 50.
बरोबर. हं.
मग ती म्हणली ना आपलं पाच पाच जेवणाचं जातील, 10,000 गेलं, मग 40 राहतील.
बरोबर आहे.
यायला मी तरी पण विचार केला 40 राहत आहेत तरी आपल्याला मॉप होत आहेत.
हं. काय टेन्शन, भरपूर झालं.
हां, मग मी म्हटलं ठीक आहे, मी येतो.
हं. हं.
मग येतो म्हटल्यानंतर मी काय माहिती काय की आयला मी बोललो आता गेलोच.
हं. हं.
काढली 700 रुपयाची तिकीट काढली स्लीपर कोचची.
हं. हा. काय बोलला?
अरे मुंबई जाणार.
काय?
मग आता कसा खड्ड्या बिड्यात जाऊन कामाला जायचं ना दुसऱ्या दिवशी.
बरं बरं बरोबर आहे, बरोबर आहे.
हं? मग चांगला झोपून मस्त की पडतं बिडतं लावून जाम.
हा मस्त.
आयला काय थंडी बिंडी नाही लागत, काय नाही. गेला मुंबईत.
हं.
मग एक दोन दिवस जरा रिलॅक्स, सगळा वातावरण सगळा असा बघितला, इकडचा इकडचा बघितला, तिकडचा बघितला.
हा जरा मुंबई जराशी बघितली. आजूबाजूचा हा. हा.
आणि मग च्या एक माझ्या मेवण्यासनी एक काम आणला.
हा.
मेवणा माझा मोठा ना.
काय बोलतो?
अरे श्रीराम मिल मध्ये.
काय याला, काय विषय संपला.
त्या मिलचा हे येतो.
हा.
हे तर म्हणते ते मला पण माहीत नाही काय.
हा.
तो म्हटला माझी एका ठिकाणी वलख हाय.
हा.
अरे वा म्हटला.
हा.
मग तुम्हाला हे द्यायला लागेल आपला तो काय म्हणतात तो रे.
हा, हे बायोटा.
बायोडेटा नाही रे.
मग काय?
तो कशाला बायोडेटा?
परीक्षा.
आपला परीक्षा परीक्षा घेतली जी आयला.
Exam exam exam.
Exam कुठली जी आयला, आपल्याला एक्झाम बिक्झाम नाही. अरे ते समोरासमोर तो खुर्चीत असतो, मी खुर्चीत असतो, आपल्याला बसायला सांगतात ती समोरची.
हा. हा. अरे Interview interview.
हा ते इंटरव्ह्यू.
अरे मुंबईत जाऊन तो माहित नाही.
अरे इंटरव्ह्यू, मी इंटरव्ह्यू.
इंटरव्ह्यू.
हा हा ते फ्यू मरू दे, ते असू दे.
हा. हा.
तो द्या गेलो.
हा.
त्यांनी मला पहिला विचारली, शिकलायस किती?
हा. हा.
मी सांगितला मी सातवी ना.
हा.
लगेच 14वी. वाह पास.
तो खोटा बोललास.
पास. नंतर मग तो बोलला तुम्हाला नजर ठेवते ते काय? आपली नजर रात्रीच्या कालोखातनं पण मी बोललो कुठं काय आहे ना.
कुठल्या कुठल्या सुटणार नाही सगळं दिसणार.
हा हा तो हा असला मी रात्रीची अशी किती बघतो.
हा. हा.
पास. मी सगळा सांगतो ना.
हो, सगळा पास.
तो असा बोलला, मी असा बोललो पास.
हा.
मी सगळा होता ना नव्हता तेवढा सगळा पैसे भेटणार आहेत ना.
हा.
थप्पी थप्पी.
जरा तो खोटा बोलायला लागला.
तर मी अरे खोटा म्हणजे सगळा येतो एका शब्दान शब्द आहे ना, बारीक सारीक सगळा गेला घुसवून.
हं.
मला बोलला हा आता काय होते काय, माझ्या मनात थोडासा आला मसाला सांगितला खरा याला.
बरोबर आहे.
पण तो म्हणतो पास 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 तर पास, आपल्याला काय.
पास तर पास. आयला आपल्याला काम करायचं आहे.
हा अरे मी बोललो ह्याच्यात PhD केली.
हा.
हा बोला ठीक आहे. मग मग नंतर मी म्हटलं साहेब आता जाऊ.
हा.
ते म्हटले जा उद्यापासून कामावर याल ना.
आयला मग काय.
मग मी पण अरे उद्यापासून येणार. मग मला मी बाहेर असा तिथं गेला, त्या दरवाजापर्यंत तिकडे गेला.
हा. हा.
मग त्यांनी परत बेल मारला टिंग टिंग.
हा.
तो दुसरा माणूस इकडनं आला, आत घुसला.
हा.
आत घुसला आणि मला सांगितलं ओ तुम्हाला आतमध्ये बोलवत आहेत.
हा.
म्हटलं आतापासूनच माझी एवढी इज्जत हो.
हो आयला काय मग.
गावावरनं माणूस आलाय जरा वाटलं असेल त्यांना काहीतरी पर्सनॅलिटी आहे बहुतेक ह्याच्यात.
हा, हा हा आपल्याकडे ये इकडे. ये.
हा गावाला आपल्याकडे इकडे अरे जा रे, मला पण जरा लालच झाली.
ये. हा.
आपली इज्जत आहे इथे, काहीतरी होणार आपला, काहीतरी आपण कमवणार काहीतरी इथे मुंबईत येऊन आपण.
हा. काय ते करणार.
हा आपण आपलं नाव कमवणार मस्त एकदम झाकमध्ये.
मला पण विचार करायला पाहिजे. हा बोल.
हा तू पण भाऊ मग माझ्यावर काही विचार कर.
हा.
आणि मग ऐक पुढचा ऐक.
हा हा.
मग मला त्याने सांगितलं 5,000 लागतील.
आई शपथ.
मी एकदाच असा त्यांच्या का बघितला.
मग काय सांगला?
मी म्हटलं का हो साहेब, माझा काय चुकला काय?
पाच. हा.
नाही नाही नाही, ते म्हणतात अरे चुकला नाही, हे कपडे चालणार नाही.
हा.
म्हटलं ह्यांच्यात काय खराबी आहे? नाही नाही, खराबी नाही, इथं आमचा हे अरे तो घालतात नाही असा एकच एक रंगाचा, त्याला काय म्हणतात?
हा, बरोबर. आमचं कंपनीचं लागणार. हा. हा, माहित आहे. आता वॉचमॅनचा ड्रेस.
नाही नाही, एक रंगाचा असतो तो. अरे तो म्हणता आपल्या सगळ्यांचा एकच असतो.
अरे. हा.
हा, तो म्हणतो त्या आमच्या कंपनीचे तुम्हाला रूल्सप्रमाणे कपडे घालायला लागतील.
हा. हा.
त्याच्या गावात बोलो ठीक आहे चल.
हा.
5,000. मग मी त्यांना सांगितलं कधीपर्यंत आणून दिलं? नाही, 2 दिवसात आणून दिलं तरी चालेल. तिथं बाहेर खाली आपला माणूस नेल, तिथं समोर एक टेलर आहे, त्या टेलरकडे जाऊन फक्त तुम्ही तुमची माप द्यासा, तो घेईल सगळा खाडाखोड तो करील, पद्धतशीर तुमचा माप बीप घेऊन तुम्हाला उद्या कपडे देईल अर्जंटली, पण परवाला तुम्हाला आणून द्यायला लागतील 5.
हं. अंदावली. बरोबर.
मी बोललो चल, हे काय 40 मधनं 5 गेलं, 35 राहिलं,
बरोबर राहिलं.
तरी पण चालतायत ना आपल्याला.
बरोबर.
मी आलो घरात, आलो बायकोला बोललो, अगं तुझा कधी पगार होणार आहे? ते म्हणते अजून टाईम आहे, मी आता 1 महिन्याचा झाला तो, मी इकडे तिकडे ह्या खोली भाड्याला ह्याला तिला ॲडव्हान्स देऊ, डिपॉझिट बिपॉझिट, नल पाणी ह्या पाणी, बाजार भरण्यास खोली घेण्यास सगळा गेला.
दिला. गेला, बरोबर.
हा, आणि मग आता आपल्याला गाडी भाड्याला पैसे लागतात. मग मी काम करा, ती मला सांगितलं तुमच्या वाडीतल्या लोकांची इकडे तिकडे खोल्या असतील आहेत ना, त्यांना कोणाला तरी एकाला जरा पूस लावा आणि बघा देता म्हणून सांगा पगार झाला की अर्जंटली गरज आहे, असा आहे अमका आहे तसा आहे.
कोण? हं. हं.
मग मी लगेच तिघांकडनं फोन केलं.
सोय झाली की नाही? हां.
अरे तो ये, अरे ये बाबा बाबू, हां अरे मला 1000 रुपये गरज आहे, देशील काय? तो म्हणतो ना अरे बाबा 500च आहे. आयला म्हटलं, मी बोललो आता 1000 सांगितलं तर 500, मी एकाला 5000 सांगितलं तर 2500 होतील.
हं.
असं दोघा तिघांना फोन कर, असं दोघा तिघांना फोन करून 5000 जमवलं जमवलं आणि त्यांना दिलं.
बरं. फोन करून करून 5,000 रुपये गोळा गोळा केलं. हा.
त्याला कामाला राहायचं ह्यांच्याक तर कपडे खर्च कपड्यांना आपला हे देत नाही.
आणि खर्च आपला.
हां, 35,000 तर 40,000 तर 35,000.
चल ठीक आहे.
मग मी म्हटलं राहून दे मरून दे चल, जात आहेत ना.
हां.
अरे तुला काय सांगू, काम पण असा ना, अरे काय सांगू, अरे हातापायांचं शाप दुनं झालं, दुनं खोड.
हां, बघण्यासारखा. हा.
अरे अरे काय, सकाळी 7ला उभा राहायचा, संध्याकाळी 8ला बाहेर पडायचा कपडे काढून.
काय सांगतोस काय? हं. 13 तास.
एक इकडं ए तिकडं.
आणि मला समजला, मला समजलं तू का काम भेटला तुला. पोलीस.
अरे बाबा, पोलिसाचा पण बरा एक दांडू असतो.
मग? हा.
हा, आपल्याकडं नुसतं हे देतात, शिट्टी मारायची, ही गाडी आली लाव तिकडं, ती गाडी आली तिकडं आली.
हा, समजलं समजलं. ट्रॅफिक हवालदार.
अरे टॉपिक हवालदार नाही रे बाबा, त्यांची पण लय भारी ते बाबा, त्यांचा बातच वेगळी आहे.
मग? ट्रॅफिक हवालदार झाला होता येड्या.
अरे नाही हवालदार कुठलं, अरे हे यायचं ते जरा काय नाही ऐकले का आपली शिव्या बहीण आई बहीण आपलीच काढून जातात.
मग? मग? आता मला समजलाय.
हा.
वॉचमॅन की काय?
आय हवा, अरे दंडवाद मग.
आईला वॉचमॅन.
अरे बा, काय तुला सांगू, माझं साप आहेत ना, त्याला गावाला आहे ना, गावाला मी सकाळी 7 वाजता उठायचा.
हा. हा.
आता मी मुंबईत आहे ना, मी जवळजवळ 4:30ला उठता.
हा. काय बोलतोस काय?
7ला 5 मिनिट असताना गेटवरती आपला बटन दाबायचा, असा दाबायचा आतमध्ये तिथं.
हा, आता थंब थंब काय तर म्हणतात का?
हा, आणि तो जर काय रेषा नाही आल्या आपल्या आत नाही बाहेर, अरे तो मला एवढा लवकर उठायचा.
हा. हा. आय. हा.
आणि मग जो काय ते ह्याच्यात शिर त्याच्यात शिर कधी एकदाचा पोचायचा तिथं.
हा.
संध्याकाळी सुटला काय, जो ह्या धक्का मारताय तो धक्का मारताय, थोडी भूक लागायची जालमाची, दिवसभर उभा न रे, अरे निस्ता उभा ना, नाही उभा राहून राहून आहे ना काय मुतखड व्हायची पाली आली मला.
हा. काय बोलतो, भाकरी खायची सवय झालेली तुला इथं. हं. काय बोलतो?
मग बोललो मरून दे, हा जर गावाला माझी होती ती बाबा बरी होती.
हं. हं. हा.
आमच्याकडे जरा गावाला काय अर्धी भाकरी खायचो ना मी, मसाला वर मीठ, त्याच्यावर एक तेलाचा ठिमका, आणि असा बाबा काय जुना करून खाल्ला ना, वर पाणी प्याला, शाप झोप लागायची.
मग? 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 हं.
मला इथं आल्यापासून आहे ना झोप नाही, माझी शाप अर्धी गेलेच जमा झालेत.
हं. अरे मग मी पण ठरवलं होतं मुंबईला यायचा म्हणून.
अरे काय ईस खाऊन जाऊ नकोस.
जरा जमीन आहे ती विकता. अरे जमीन आहे ती जराशी विकताना मी पण येतो मुंबईला.
त्या जमिनी आहेत ना, त्या जमिनींचा तू इकडं काहीतरी त्याच्यात बघ, का चार काजू लाव, बिया भेटतील, कमवशील.
हा. काय बोललो? हा.
अरे इकडं गावात काय रोजगार कमी आहे? हा.
मग तू वासाड्या कशा गेला?
अरे मला मी हे लालच माझ्या मनातली निर्माण झाली ना.
असं असं तुमचं म्हणून मी मध्ये या लॉक कसा काय आणि अचानक न सांगता गेला.
अरे मग अरे मी हे का करायला लागला, गेला एक आणि झाला एक.
आयला.
मग तू बा असं काय करू नको, तुझ्या काय जमिनी विमिनी असतील त्या बा तू नीट जप आणि त्यांच्याकडे आता लक्ष ठेव.
हं.
तुझी नादान जाशील बायकोच्या नाचण्यान, बायकोसला पण सांग काय आहे तो इथं कमव. हा.
अरे बाबा, तुझी स्टोरी ऐकून काही वेळ लागलाय का त्याच्यात परत धोंडा टाकायचा?
हा, मग माझी ही अशी दशा. आता ते मागतं करू येतील त्यांना मी बरोबर करतो. आता मना समाजला इथं आता उद्यापासून मी
मी काय म्हणता, तुझी ती मागची जागा आहे ना तिकडची, तिथं पण काहीतरी तू लाव, मी पण लावता.
बा मी करीन बा, आता काहीतरी मेहनत करीन, पण इथंच राहीन.
मेहनत केल्याशिवाय काय नाही आपल्या इकडं. मेहनत करून बाबा चार काहीतरी सुखात बकात खाया होतं.
मग तेच आहे बोललो मी तर असा.
तू गेला तिकडे वडापाव खायला, पिझ्झा खायला मुंबईला.
हे नको बाबा, इथल्या खिमाट खा, सकाळी उठ, एक टोपभर खिमाट कर, काय मस्त खा आणि तंदुरुस्त रे बा.
हा. मग काय? अरे वासाड्याला लवकर समजला या.
मग त्याला काय तुला सांगू.
अहो काय म्हणजे या वासाड्याला आता लवकर समजलं हो. असं जातात खुशी वाटतं मला 20,000 30,000 रुपये पगार भेटणार म्हणून, आणि नंतर परत येतात इकडं गावाला.
या तुमच्या नादान लागल कोण? म्हणून सांगता तुम्हाला, इथं काय ते कष्ट करायचं. तुझा सकाळचा बरा होता नाही, सांग मला. किती वाजता कामाला जायचा तू गावात?
अरे बा, मी तर 9 वाजता कामाला जायचो.
यायचा किती वाजता?
संध्याकाळी 5ला.
दुपारी जेवण किती वाजता?
1ला, 2ला कामाला.
एक तास आराम की नाही?
मस्त फर्स्ट क्लास तगडे लांब करून.
तिथं जेवायला किती मिनिटं भेटायची तुला?
अर्धा तास.
अर्धा तास पण नाही कधी कधी भेटत.
अरे मी 8 तासाचे 16 तास.
मग?
16 तास ड्युटी.
आपला बरा आहे की मुंबई बरी?
अरे मुंबई कसली बरी? बायकोला मी म्हटलं, तू हे 25,000 आणतेस कसं मला सांग. बायको मला काय बोलली माहितीये?
काय?
तुमच्यापेक्षा डबल कोण? मी बोललो, तू.
हा, आयला, मग त्याच्यात अजून काय बोलू शकत नाही तू.
हा म्हटलं बरोबर आहे तुझा 25. मग तू हा पगार आणतेस कुठनं?
मग?
25 मी आणताय, तुम्ही 16 तास काम करता, मी 8च करताय.
हं. बा हं.
मी 25 आणतोय, तुम्ही फक्त 12 आणताव.
हं. अरे बापरे!
आता इथनं तुमचा खोली थारा गुंडला बिस्तारा, गप गावाला जा.
हं. हं.
का असेल ती तुमची तिथं खा, तिथंच राहा, इकडं मुंबईत येऊ नका.
हं. हं.
हा फक्त आमचा आहे.
हं. आयला, काय खरं आहे बघ.
म्हणून बा तू आता बघ, तू सांभाळ काय तो. मी बा आता.
बाबा, मी नाही बाबा जाणार. मी आपल्या बायको सांग, आपण दोघं काय ते इथंच राहू आणि इथंच काय तर मग करू पुढं बाबा.
हा, इथंच राव, इथंच खाव.
ते आपल्याला काय जमायचं नाही बा.
हा, बायकोसला पण सांग आणि तू तुझ्या.
हा काय तुझा आडकीचा जपून ठेव, नाही तर कोणाचा कापशील आपला हे बोट बीट.
अरे मरून दे. अरे काय आता तो मी नव्हता ना, गावाला गेलेलो, तिकडे मुंबईला गेलेलो ना.
हा.
मग आता नाईलाज असतो, हा शोधून काढला.
आहे. बरं, कोणाच्या दुसऱ्याच्या हातात दिला असेल ना झाडा कापाय नेल.
<laughs> नाही रे बा, माझं हे आहे तो आता कामधंदा चालू करायला पाहिजे.
बघ बाबा. हा. मग येऊ मग मी.
हो, या.
आणि तुझी मला ऐकून मला आता काहीतरी विचार करायला लागला.
मजा आली ना? ए, कशी झक्कास.
आईला, तुझी काय स्टोरी काय बाबा, खरा नाही तुझा बाबा काय तो.
एक नंबर आपली.
येऊ मी.
हो, या.
आईला बसायला एवढा चहा पण नाही विचारलं मी येतो बाबा.
काय? अरे दे चाय, चाय नको.
नाही, येतो आता.
अरे पी.
नको.